नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आलो आपण नवीन एक विषय घेऊन. आजचा विषय असा आहे की एका किडीबद्दल जे शेतकऱ्याची खूप मोठी डोकेदुखी समस्या आहे मित्रांनो, तर ती किडी आहे मित्रांनो पांढरी माशी. आणि पांढऱ्या माशीचा कंट्रोल करण्या करण्यात शेतकरी फार नाकी नऊ येतो. आणि उन्हाळ्याचे दिवस आणि उन्हाळ्याच्या दिवसात आधीच औषधाचा चांगला म्हणावा असा रिझल्ट येत नाही आणि त्याच्यामध्ये एक मुख्य समस्या खबाळते ती म्हणजे पांढरी माशी. मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस असो व पावसाळ्याचे दिवस असो, या दिवसात मुख्य कीड म्हणून एक सतावणारी आपल्या शेतकरी मित्रांना पांढरी माशी आहे मित्रांनो, ज्याचा व्यवस्थापन करणे खूप जास्त गरजेचं असते, कारण याची क्वांटिटी, याची संख्या झाडावर खूपच जास्त असते आणि यांचं मुख्य काम असते ते झाडातील क्लोरोफिल हे शोषून घेणे. आता क्लोरोफिल काय काम करते हे खूप मोठा विषय आहे मित्रांनो. शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर क्लोरोफिलचं झाडामध्ये खूप मोठं काम असते, जसं की सूर्यप्रकाश शोषून त्याचं ऊर्जेत रूपांतर करणे, जेणेकरून आपलं झाड जे आहे अन्नद्रव्य घेण्यास खूप जास्त मदत करते. तर चला जाणून घेऊया याच पांढऱ्या माशीला आपण कशा प्रकारे कंट्रोल करू शकतो. मित्रांनो, भाजीपाला पिके तसेच आणि अन्य काही पिके आहेत जसे की कापूस, ज्यामध्ये पांढरी माशी खूप जास्त प्रमाणात शेतकऱ्यांना सतवते. तर त्या पांढऱ्या माशीचा नायनाट करण्यासाठी आपण आज असे काही टॉपचे कीटकनाशक सांगणार आहे, ज्याचा स्प्रे करून आपण पांढऱ्या माशीचा कायमचा बंदोबस्त करू शकतो. म्हणजेच की आपण त्याच्यावर एक प्रतिबंध करू शकतो, एक कंट्रोल घेऊ शकतो. तर चला जास्त टाइमपास करू नाही, ते कोणती कीटकनाशक आहे तर बघूया, ज्याचा वापर करून आपण पांढऱ्या माशीला कायमचा आपल्या शेतातून संपवून टाकू शकतो. तर पहिलं कॉम्बिनेशन आहे मित्रांनो ज्याचा वापर करून आपण पांढऱ्या माशीला मुळातूनच खतम करू शकतो, तर ते आहे मित्रांनो, इथे कंटेंट सांगणार आहे मी तुम्हाला डायफेन्थिन्युरॉन प्लस पायरीप्रोक्झिफेन. ज्या कीटकनाशकामध्ये हे कंटेंट असेल मित्रांनो, जसे की आपण उदाहरणार्थ बघू शकता जी एस पी कंपनीचं एस एल आर पाचशे पंचवीस, याचा वापर आपण इथं प्रतिपंप पंचवीस एम एल करू शकतो मित्रांनो. त्याचबरोबर आपण इथं आशाटामा प्राईड बारा ग्राम याचं जर पहिलं कॉम्बिनेशन घेतलं तर पांढऱ्या माशीवर आपल्याला जबरदस्त असा रिझल्ट भेटणार आहे. तर हे झालं मित्रांनो पहिलं कॉम्बिनेशन, म्हणजे पहिलं कीचं आपण स्प्रे घेऊ शकतो ज्याचा वापर करून आपण पांढऱ्या माशीवर चांगलं कंट्रोल करू शकतो. एस एल आर पाचशे पंचवीस प्लस आशाटामा प्राईड याचा वापर करून आपण पांढऱ्या माशीवर बऱ्यापैकी रिझल्ट आपल्याला येते मित्रांनो. तर दोन नंबरला आपण इथं घेऊ शकता मित्रांनो आदामा कंपनीचं टखा पंचवीस एम एल प्रतिपंप, सोबतच यू पी एल कंपनीचं उलाला पाच ग्राम प्रतिपंप, या दोघांचं कॉम्बिनेशन पांढऱ्या माशीवर जबरदस्त रिझल्ट देते मित्रांनो. तर तीन नंबरला आपण इथं घेऊ शकता मित्रांनो, तर कॉम्बिनेशन मी सांगणार आहे तुम्हाला बायर कंपनीचं कॉन्फिडोर प्लस पोलो. पोलोमध्ये माहिती आहे आपल्याला डायफेन्थिन्युरॉन आहे आणि कॉन्फिडोरमध्ये काय इमिडाक्लोप्राइड, या दोघांचं कॉम्बिनेशन घेऊन आपण आपल्या पांढऱ्या माशीवर जबरदस्त या दोघांचा पण चांगला रिझल्ट आहे मित्रांनो. कॉन्फिडर प्लस पोलो, सिजेंटाचं पेगासस पण येते, तिच्यात आपल्याला डायफेन्थी न्यूरॉन मिळून जाईल मित्रांनो. आणि डायफेन्थी न्यूरॉन पांढऱ्या माशीवर चांगल्यापैकी काम करतं. तर चौथ्या नंबरला आपण येतो, जर आपल्याला पूर्ण राय लाईफ सर्कलच पांढऱ्या माशीची खतम करायची असेल तर आपण बूस्टर कंपनीचं पटियाला पॅक घेऊ शकतो मित्रांनो. याचा डोस दोनशे एम एल प्रति एकर आहेच, म्हणजे आपल्या प्रति एकरमध्ये आपण सरासरी दहा पंप टाकतो, त्या हिशोबाने आपण प्रतिपंप काय याचा कॅल्क्युलेशन आहे ते लावू शकता मित्रांनो. पटियाला पॅक पण खूप चांगल्या प्रकारे पांढऱ्या माशीवर काम करतं. त्याचबरोबर आपण येतो सिमोडिस, सिजेंटाचं आहे मित्रांनो, सिमोडिस प्लस अशाटामाप्राईड जरी घेतलं तर पांढऱ्या माशीवर जबरदस्त असा रिझल्ट भेटणार आहे. त्याचबरोबर आपण पण आदामा कंपनीचा ट्रासिड जरी घेतलं तर मित्रांनो याच्या स्पायनोटोरम प्लस डायफेन्थिन्युरॉन आहे, ट्रासिडचा पण पांढऱ्या माशीवर जबरदस्त आपला रिझल्ट भेटू शकते मित्रांनो. ही असे काही कॉम्बिनेशन आपण इथं वापरून पांढऱ्या माशीवर एकदम जबरदस्त रिझल्ट आपल्याला भेटून जाईल आणि पांढरी माशी पूर्णतः आपल्या शेतातून लगेच चार पाच घंट्यात खतम होऊन जाईल मित्रांनो. तर हे कॉम्बिनेशन तुम्हाला पांढऱ्या माशीवर कसे वाटले मला कमेंटद्वारे अवश्य कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.